हॅलो, हाय, मी पूजा. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. कशा आहात? मजेत ना? तर आज बनवणार आहोत आपण मुगाचा हलवा. तर काहीतरी गोड खायची इच्छा झाली. मुलांना हलवा खूप आवडते, रव्याचा असो, मुगाचा असो. परत मी एक वेळेस बदामचा पण केला होता, मधात पण व्हिडिओ शूट नव्हता केला. तर आज मुगाचा करणार आहे. तर म्हटलं चला शूट पण घेऊया. आणि मूग काय केले मी, 2 वाटी मूग आहेत ना, मोठ्या वाट्या अशा बाऊल, तर 2 वाट्या मूग छान असे स्वच्छ धुवून रात्रभर भिजत, मूग नाही सॉरी डाळ, विदाऊट छिलक्यावाली डाळ असते ना पिवळ्या कलरची, ते छान धुवून भिजत घातलेली रात्रभर. आणि सकाळी त्यातलं पाणी सगळं काढून घेतलं. थोडीशी हलकी त्यातलं पाणी म्हणजे टॉवेलवर याच्यावर पसरून त्याला पलून घेतलं आणि त्यातलं सगळं पाणी निथळू दिलं आणि छान अशी पेस्ट बनवून घेतली त्याची. तर जास्त पाणी नाही आहे याच्यात, नॉर्मल आहे. पाणी टाकून आपल्याला मिक्सरला बारीक नाही करायचं, जेवढं ते ओली असते तेवढ्यानं. आणि छान अशी जास्त बारीक नाही आपल्याला मिक्सरमधून करायचे, जाडसर ठेवायची अशी. रवा कसं, रव्याचं कसं स्ट्रक्चर असते तसं. तर मग हलवा पण खूप छान असं सुटसुटीत होतो, चिकट चिकट होत नाही असा. तर ही अशी डाळ आहे 2 वाट्या एवढी. तर चला मग आता हलवा बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी काय काय घेतले मी सांगते तुम्हाला. 4-5 वेलची घेतलेली आहे, काजू आणि बदाम घेतलेले आहेत थोडे थोडे, 5-6 5-6. आणि हे आपले pumpkin seed, sorry watermelon seeds, आणि मिल्क पावडर आहे 1 बाउल, आणि 1 कप दूध, सॉरी 1 कप दूध आहे आणि तूप. तर तूप खूप सारं लागणार आहे याच्यात. हलवा म्हटलं की मुंगाचा म्हटलं की तर जास्तच तूप लागते. तर तूप असं अंदाजेच घेणार आहे मी, असं मोजून वगैरे काही नसते माझं, तर अंदाजेच परफेक्ट होते. तरी तुम्हाला सांगते मी, जर हे 2 वाटे मुंगाची डाळ असेल किंवा पेस्ट असेल ना, तर 1.5 वाटी तुम्हाला तूप लागणारच आहे. 2 वाट्या घेतल्या तरी चालेल. जर तुम्हाला कमी तुपात बनवायचं असेल तर 1 वाटी तर मिनिमम घ्यावाच लागते, नाहीतर हलवा चांगला बनत नाही. तर मी आता कढई घेतलेली, तर गॅस चालू केले. तर कढई आहे ना जाड घ्यायची आपण, पातळ जर घेतली तर हे भाजेपर्यंत आहे ना जळून जाणार. तर जेवढं शक्य होईल तेवढी अशी जाड याची कढई घ्यायची, म्हणजे जाड बेसवाली, आणि छान हलवा भाजला जातो. तर बघा हे 100 ग्रॅमचं वाटी आहे, मेजरमेंट कप. तर आधी मी 100 ग्रॅम टाकत आहे. छोटी वाटी मीडियम आकारची आहे. तर तुपाला छान गरम करून घेऊ आधी. तर आता आपण मुंगाची पेस्ट जे बनवलेली आहे ना ते टाकून घेऊ.
तर कोणी याच्यात रवा टाकते, बेसन वगैरे पण टाकतात, तर मला काहीच नव्हतं टाकायचं, मला प्युअर आपला मुगाचा हलवाच बनवायचा होता, म्हणून मी याच्यात काहीच ॲड केलं नाही. बघा फक्त मुंगच आहे, मुंगाची पेस्ट. आणि टाकल्या टाकल्या थोडं चिपकते, तर घाबरण्याची काही गरज नाही. मीडियम गॅसवर करायचा, जास्त बारीक पण नको आणि जास्त मोठा पण नको गॅस, नाहीतर का होणार आपली पेस्ट आहे ना हे जळणार. तर याला सारखं आपल्याला चम्मच द्यावा लागतो, नाहीतर का होणार खालनं सगळं चिपकणार. जोपर्यंत यातलं पाणी छान असं हे होत नाही, सुकत नाही, तोपर्यंत आपल्याला छान असं बारीक गॅसवर याला भाजत राहायचं आहे, सारखं सारखं असं चम्मच देत. तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान हलवा बनतो. फक्त एवढंच आहे की हलव्याला तूप जरा जास्त टाकावं लागते. तर बघा एक चम्मच तूप टाकलेलं सगळं पिऊन घेतलं, म्हणजे हे झालं याच्यात. तर आपण बारीक गॅसवर याला भाजून घेऊ छान कलर येईपर्यंत. तर छान असं भाजून घेतलं आहे 2 मिनटं चम्मच देत देत. आणि आपण काय करणार आहे आता याला बारीक गॅसवर 2 मिनटं झाकण ठेवून देणार आहोत, जेणेकरून खूप छान असं आतपर्यंत मूंग आहे ना शिजून जाणार, मुंगाची पेस्ट आपली. आणि बघा जास्त मी बारीक नाही केलेलं आहे, दरदरं दिसत असेल असं रव्यासारखं. आणि छान असं याला 5 मिनटं भाजू देऊ. तर लगेच हा तूप ओढून घेते, शोषून घेते सगळं. तर 2 मिनटं असं झाकण ठेवून शिजू द्यायचं मुंगाला. बारीक, एकदम बारीक गॅस ठेवलेला आहे. तर मी हे असं ऑनलाईन कटर मागवलेलं आहे, ड्रायफ्रूट्स कटर. खूप छान याच्यात कट्स होतात इझिली, जेवढे आपण चाकून करू नाही शकत. हे बघा किती छान असे बारीक काप होत आहेत बदामचे. तर हे काप करून घेते आणि दाखवते तुम्हाला पुढे प्रोसेस काय आहे. तर बघा 2 मिनटं ठेवलं झाकून, तर छान असा कलर वेगळा झाला याचा. आपण काय करणार आहे आता छान याला मिक्स करून घेणार.
तर यातलं जेवढे पाणी होतं ना सगळं आटलं आहे. बघा छान असं दरदरं झालं आहे, वेगळं झालं आहे, मॉइश्चरायझर वेगळं झालं आहे छान. तर आता आपण थोडंसं तूप टाकू याच्यात, 1 चम्मच, 2 चम्मच आणि मिक्स करूया छान. जास्त वेळ अशा होऊ द्यायची गरज नाही याला. जास्त जर तुम्ही पातळ पाणी टाकून जर मूग वाटले ना तर मग प्रॉब्लेम होतो, मग त्याला 20-25 मिनटं छान भाजावं लागते, कारण त्याच्यात पाणी खूप सारं असते ना, ते सुकेपर्यंत आणि मूग पण आपले छान असे भाजेपर्यंत. तर बघा आता परत आपण 2 मिनटं याला झाकून ठेवणार आहोत. दूध गरम करायला ठेवलं आहे, कारण काही कपभर दूध कुठं गरम करा म्हणून मग गंजातच टाकून दिलं आहे मी, जे दुधाचं असते ना पातेलं रोजचं त्याच्यात. आणि मूग डाळ पण खूप छान हे झाली, कुक झाली, सुगंध यायला लागला. बघा हलव्यासारखं स्ट्रक्चर येऊन राहिलं याला, कारण त्यातलं तूप जे ते ओढलं होतं ना ते तूप सोडत आहे मूग छान असं बघा, आणि खूप छान लागते. लाडू पण करायचे असले ना उडदाचे वगैरे हिवाळ्यात तर मी असेच बनवते, खूप टेस्टी लाडू होतात आणि खूप दिवस राहतात पण, आणि खूप खायला पण खूप टेस्टी लागतात. तर दूध गरम होईपर्यंत मूग पण होतात 2 मिनटं आणखी. तर दूध गरम होत आहे तोपर्यंत आपण याच्यात छान अशी मिल्क पावडर टाकूया आणि त्याला छान असं मिक्स करून घेऊया मुंगासोबत, कारण काय नंतर जर टाकले ना की मग गुठळ्या होतात. आणि मिल्क पावडर ऑप्शनल आहे, मिल्क पावडर टाकायची असेल तर टाका, नाही तर नाही टाकली तरी चालते.
पण मिल्क पावडर टाकली ना की असं खव्यासारखं टेक्स्चर येते त्याला, छान टेस्टला खायला खवा कसा लागतो शिऱ्यात टाकताना, आपण जेव्हा शिऱ्यात वगैरे वापरतो ना तसे छान लागते याच्यात पण. म्हणून मी एक वाटी मिल्क पावडर टाकली, स्किप केली तरी चालेल. तुम्ही या पद्धतीने करून बघा, खूप छान होतो. तर मिल्क पावडर पण छान याच्यात मिक्स झालेली आहे, दूध पण तापत आहे. तोपर्यंत वेलची मी बारीक करून घेते. तर वेलची टाकून देऊ, थोडेसे काजू बदाम पण टाकू, थोडे गार्निशिंगसाठी राहू देऊ वरनं, आणि वॉटरमेलन सीड्स याच्यातच टाकून देणार आहे, थोड्याशा ठेवल्या. तर आता याच्यात आपण दूध टाकून घेणार आहोत. तर जास्त दूध नाही टाकायचं आहे, थोडं थोडं करून टाकायचं, जेणेकरून मग जास्त झालं तर पातळ होईल. इथे याच्यात एक चम्मच टाकले मी, तर याच्यात शुगर पण टाकणार आहे. तर या वाटीने 2 वाट्या मूग डाळ होती, तर 1 वाटी साखर टाकणार आहे. तर याला छान असं मिक्स करायचं, कारण दूध टाकलं आहे ना आपण, तर त्याला छान असं पाणी सुटणार. थोडंसं दूध टाकू, म्हणजे 1.5 कप दूध लागलं असेल अंदाजे, कारण आपली साखर अजून मेल्ट व्हायची राहिली ना त्याच्यामुळे. तर साखर छान होईपर्यंत आपण थोडं अजून तूप टाकूया. तर नाही म्हटलं तरी मला तो ब्ल्यू कलरचा बाऊल आहे ना, 2 लागले असतील, 2 वाट्या छोट्या तूप, आणि थोडंफार जास्त लागलं असेल.
गरम झालं आहे त्या साईडला. आता 5 मिनिटाला झाकून ठेवते. तर 2 मिनटं झाले. तर बघा की छान तूप सुटलं आहे. मी थोडंसं वरनं टाकलं आहे. तर हे बघा, कधी झाला समजायचं ना, तर हे असं छान असा गोळा होऊन एका साईडला होतो ना, तर समजून चालायचं झालं आहे आपला हलवा. आणि थोडंफार मुगाचा हलवा करायला गेला ना तर खाली कढईला चिपकतोच तो, कारण ते आपण जे डाळ आहे ना मिक्सरला पिसून घेतो ना, पीठ जर करून आणलं ना तुम्ही गिरणीतून तर त्याचं होत नाही एवढं. तर बघा किती छान असा हलवा झाला आहे. हे बघा, तर झाला आहे आपला हलवा. तर चला गॅस बंद करते. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. तर मगच हलवा बनवलेला आहे, खूप छान झाला आहे आणि एकदम हॉटेलसारखा लागतो. बाहेर जर तुम्ही हॉटेलमध्ये गेला ना, एवढंसं बाऊल येतो, फक्त ते डेकोरेशन वगैरे करतात छान असं, आणि एवढासा बाऊल 150 ते 200 रुपयाचा मिळतो हलवा मुंगाचा. तर मी लय वेळच खाते. बनवायचं एवढंच आहे की थोडा वेळ जास्त लागतो आणि साहित्य काहीच नाही लागत आणि घरचं कधीही हेल्दी. बाहेर काय मिक्स करतात काय माहिती, तो स्वीट लागायसाठी काही काही कॉर्नफ्लॉवर वगैरे पण टाकतात असं म्हणतात, मला काय माहिती नाही एवढं. पण घरचा हेल्दी असतो आपला, तर आपण घरीच बनवायचा छान तुपात, मुलांना पण देता येते, सगळे फॅमिलीसोबत खाता पण येते आणि हेल्दी पण असतो. तर चला मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर चला बाय सर्वांना.